बुलढाणा जिल्ह्यात अवैध वाळू वाहतूक जोमात, नांदुरा व जळगाव जामोद महसूल प्रशासन कोमात. पूर्णा नदीतून वाळू उपसा सुरूच, नागरिकांमध्ये तीव्र संताप. बुलढाणा जिल्ह्यात वाळू माफियांकडून बेकायदेशीर वाळू उपसा सुरू आहे. महसूल आणि पोलीस प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जातोय. जळगाव जामोद, नांदुरा, झडेगाव, मनेगाव, अवधबू, शेगाव, भास्टन, भोनगाव, कवठळ, संग्रामपूर आणि खिरोडा या गावांमधील नदीपात्रांमध्ये दिवसाढवळ्या वाळू उपसा सुरू आहे. विशेषतः पूर्णा नदीतील पुलाखाली मोठ्या प्रमाणात वाळू काढली जाते. हे सर्व प्रशासनाच्या निदर्शनास येऊनही कारवाईचा अभाव आहे. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे माफियांना मोकळं रान. स्थानिक नागरिकांच्या मते वाळू माफियांना शासनातील काही भ्रष्ट कर्मचाऱ्यांचं संरक्षण मिळत असल्यानंच त्यांचे धंदे निर्भयपणे सुरू आहेत. महसूल विभाग आणि पोलीस यंत्रणेला सर्व माहिती असूनही कोणतीही ठोस कारवाई केली जात नाही. परिणामी या वाळू माफियांचे धाडस वाढलंय. भीतो का कुणाला अशा प्रकारची म- म- मगरुरीची भाषा वापरण्याचा प्रकार सुरू आहे. रात्रंदिवस सुरू असलेला वाळू उपसा, खडकपूर्णा आणि पूर्णा नदीतील वाळू उपशावर माफियांचं लक्ष असून त्यांनी अवैध वाळू वाहतुकीचे मोठे जाळं तयार केलंय. स्थानिक वाळू माफिया जेसीबी आणि केनीच्या मशीनद्वारे रात्रंदिवस वाळू उपसा करून मोठा साठा करतायत. नंतर रात्रीच्या अंधारात हीच वाळू डंपरमधून परजिल्ह्यात विक्रीसाठी पाठवली जाते. वाळू चोरीचा मुद्दा आता ऐरणीवर आला असून प्रशासनाने वेळीच कठोर पावलं उचलली नाहीत तर परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकते अशी भीती नागरिकांमध्ये व्यक्त होते. महसूल व पोलीस प्रशासनाने संयुक्तपणे कारवाई करत वाळू तस्करांच्या मुसक्या आवळाव्यात अशी मागणी होते. अन्यथा मोठं जनआंदोलन उभं राहू शकतं असा इशारा स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी दिला.